विनायक मेटे यांच्या निधनानंतर शिवसंग्राम या संघटनेत उभी फूट पडली. शिवसंग्रामाचे प्रदेशाध्यक्ष तानाजीराव शिंदे यांनी स्वराज्य संग्राम या संघटनेच्या माध्यमातून नवी चूल मांडली आहे. त्यामुळे उद्या पंढरपुरात स्वराज्य संग्राम संघटनेचे राज्यव्यापी अधिवेशन पार पडणार आहे. आगामी विधानसभेच्या दृष्टीने या अधिवेशनाला महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यामुळे उद्या पार पडणाऱ्या अधिवेशनाला राज्यभरातून मोठ्या संख्येने स्वराज्य संग्रामचे पदाधिकारी पंढरपुरात जमणार आहेत.
स्वराज्य संग्रामची स्थापना गेल्या एक सप्टेंबरला कराड या ठिकाणी महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या समाधीवरती झाली आणि पहिलं अधिवेशन पंढरपूर या ठिकाणी भरतं. या अधिवेशनामध्ये राज्याच्या कान्याकोपऱ्यातून अ, हजारो प्रतिनिधी त्या ठिकाणी येणार आहेत. त्या ठिकाणी स्वराज्य संघटनेची पुढची भूमिका मांडण्यात येईल. त्या भूमिकेच्या अनुषंगाने जे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये समान नागरी कायदा, मराठा आरक्षण, त्याचबरोबर मुंबई येथे होणारं शिवस्मारक, त्याचबरोबर शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी यासारख्या मुद्द्यावरती त्या ठिकाणी चर्चा होईल आणि अनेक महत्त्वपूर्ण ठराव त्या ठिकाणी होणार आहेत. स्वराज शिवसंग्रामच्या माध्यमातून गेली वीस वर्ष मी राज्यामध्ये संस्थापक अध्यक्ष म्हणून काम पाहिलं आणि आज स्वराज्य संग्राम या संघटनेची घोषणा केल्याच्या नंतर फरक इतकाच असणार आहे की स्वराज्य संग्राम हे राजकीय पक्षाशी संबंधित भूमिका तुर्तास घेणार नाही. सामाजिक समीकरण डोळ्यासमोर ठेवून ही संघटना राज्यामध्ये समाजाच्या हितासाठी निर्णय घेत राहील.
अगडम बगडम तिगडम Nagpur में होगा चीन टपाक डम डम। जादुई दुनिया के नए नए चमत्कार अब Nagpur में पहली बार डायनासोर, गॉडजिला और गोरिल्ला और आदमखोर भेड़िया एक मंच पर एक साथ। तेरह अगस्त से रोजाना तीन शो, एक, पांच और रात आठ बजे विदर्भ हिंदी साहित्य सम्मेलन, झांसी रानी चौक, Nagpur में। बुकिंग्स के लिए विजिट करें W W W dot Badshah magical world dot com.